तिचं जाय की मग.
नाही तर नाव दुसरीचं घेतात.
गरगळले.
अरे ह्याच्यात काय ह्याच्यात?
असं करतो मग एक एक एक
चल आपण जाऊया थोडं चल की.
एकता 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 एकता.
चल की, चल की.
म्हणजे आम्ही इथे एकटंच म्हणायचंय ना तिला.
मला काय म्हणायचं मला आता तर नाही.
आता कसं?
हो काय?
काय चाललंय मम्मी इथं बघ.
पाठ करून घेता का त्याकडनं?
मग काय?
विसरल म्हणून.
पाठच गेलं पाहिजे सागर भाऊजी, दुसरं काय म्हणलंच नाही पाहिजे.
ती माझ्याकडे पाण्यात नको टाकू, राहू दे पाण्यात.
असू दे, असू दे. आलं पाहिजे सगळं.
अन्याला मार खायचा.
जेवत्या हाताने कर.
ए, तुला ऐका येतंय का?
नाही नाही, अजिबात नाही.
वहिनी नाही सोय गाण्या.
लतिका वहिनी हा बघ.
पोरी.
तुला लय वाट बघितली पोरींनी, त्यांना वाटत रात्री सकाळची शाळा होती.
सकाळची शाळा कसं काय हो?
आपली असली तर चुकून बघितलं नाही आपण.
मला बोलते जेवण नाही काय.
ए, कालवा करू नका, ती काय म्हणते ती कळा नाही.
आवाज येईना नेहा.
परत घ्या रे, परत घ्या.
रिट्राय.
काय तिला दोरली
राहू दे, आहे ना इथं. ती बघ की तो काय करतो.
दोरली उलटी घालतात, ती सुईचीच घातली.
ज्ञानू.
नाही, उलटीच आहे ती.
उलटी
नाही, उलटीच आहे ती.
वरची सोयची ती.
ती
व्हिडिओ घ्यायचा असं चाललेलं असतं त्यावेळेस व्हिडिओ घ्यायचा बाळा.
ही पण उलटीच लागते ती अहो.
हे असं पॅटर्न आहे.
लग्नातला उलटा असतो.
व्हिडिओ घ्यायचा असं काय चाललं असेल त्यावेळेस बारकाव्याने.
दोन्हीच उलटी असते.
बरं, राहू दे आता, आता
आता राहू द्या.
याला कॅमेरा पण काय नाही.
तीन वेळा झालं ना.
ऐक काय थांबते तू सोपा जातो
हा.
नाही नाही, इतकी मोठी आयकन केलं तर तुला का नाही दिसाय कमी आलंय काय?
हा.
आता काढते.
भाऊजी, तुमचं सुपारी धरा, पण दुसरा हात लावायचा नाही हा.
हा, एकाच हाताने.
कुठं धरायचं?
एका हाताने आणि तू दोन हाताने सोडायची बरं का ग.
अशी. नेहा अशी धरायची, पॅक धरायची, अशी धरू नका.
हा, पॅक पॅक पॅक.
अंगठ्यात धरतेत, अंगठ्यात.
अंगठ्यात अंगठ्यात.
मी का?
हा, तुम्ही आणि हिने दोन हाताने सोडायची.
अशी धरायची, पॅक धरायची, सोडायची नाही इथनं.
ती धरणार ना दोन हाताने?
दोघं बी.
दोन हाताने.
तुम्ही एक हाताने सोडवायची आणि नेहाने एक दोन्ही
तुम्ही एकाच हाताने.
दोन हाताने सोडवायची, दोन्ही हाताने.
हाताने.
मी कशी पण धरायची?
असला का अन्याय?
नाही नाही, अरे तू एकाच हाताने पकडायची.
कशी पण नाही, कशी पण नाही,
एकाच हाताने पकडायची.
फक्त दोन.
एकाच हाताने.
सोडायची नाही. अशी धरा की.
तशी नाही का अंगठ्यात?
दोन्ही हाताने धरा की तुमची.
आता तेच विचारते, दोन्ही हाताने धरायचं का?
हा.
नाही, एका हाताने असेल ग भाऊजी ते.
सोडायची
एक हाताने
नाही
त्यांनी एकाच
असं.
नाही,
हाताने करायचं असतं. नेहाने दोन्ही हाताने, तुम्ही एक हाताने, असं असतं.
कसं असतं, तुम्ही दोन्ही हाताने पकडायची, पण सोडताना हिने दोन्ही हाताने सोडायची.
हा.
हा हा, बर
हिच्या वेळी हिने दोन हाताने
तुम्ही
चालतं.
पकडली ना, तुम्ही एकाच हाताने सोडायची असं.
एका हाताने सोडायची. हा,
हा
अशी धरायची.
असं
इथं इथं.
दोन्ही हात.
हा, बर दिसाय पाहिजे.
अशी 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 धरतात अहो, अशी.
हा. बर, हा नाही
सुटल की लगेच.
भाऊजी म्हणजे
आणि त्यांनी जर चिटिंग केली तर?
आता तसलं काय?
बरं असू द्या.
मला काय चाललंय तेच का?
तू कॅमेरा कर ही धर आणि शूटर येऊन दे ह्याच्यात.
भाऊजी गप्पा की काय जास्त
असं असं इथनं धर असं.
समोर.
ग बसा मला.
असं असं असं.
धरता का? माझा हात दुखायला लागला.
सगळी माणसं दिसतात तुला.
बघा. बघा, हे आपल्या इज्जतीचा सवाल आहे.
हात
तीनदा भाऊजी.
मारती काय आपल्या काकाला? काकी मारती.
म्हणून म्हणलं होतं असं धरा. इथं
तशी नाही धरत. काय काय?
सोडते चिटिंग.
सोडून.
तू ही कर आणि मग टॅग कर.
काय काय?
मावशी.
काय झालं?
मावशी, गाणं तरी पार डाऊन करा.
दोन हाताने.
अशी
हा, अशी, अशी.
अशी इथं धर.
इथं इथं इथं
हळद फेडणी म्हणतात ना हळद फेडणी म्हणतात ना.
हा? भाऊजी, तुम्ही एक हाताने सोडायची हा? हा. पॅक धर, पॅक पॅक धर.
हे नको फुल बस इथं बस.
अरे आजच्या दिवस राहून दे, काय होतं?
नको भाऊजी, ये सोडून नका अडायचं.
त्या पोराने मागे घेतली आंघोळ करून.
जावा.
थांब, परत भेटतं का?
थांब मम्मी, नको कालवा करू आता. मी शाळेत निघालो. मम्मी.
शिकवतो तुम्हाला.
मम्मी, मी 10ला, मम्मी मी मम्मी, मी 10ला शाळेत निघालेलो, तू थांबवले.
आजच्या दिवस पोरं.
कुठं गेली?
ठेवलीच नाही मी.
आणि एकदा. पॅक धर, पॅक धर, पॅक धर आहे. सोडू नको भाऊजींना.
अरे नको ना टाकू. डेकोरेशन चाललंय इथं केलेलं परत.
ए,
सजवतोय ना काकीन म्हणा छान छान.
ए,
त्याचा फोटो घेतलाय ना काढून, मग असू द्या आणि टाक रे दादा, जाऊ दे.
आता काय घर नाही, आता काय नाही घर.
एक काम करा, खरगळी धरा आणि करगळी ही करा म्हणजे गावून.
मग काय एखाद नख लागतो हाताला.
हा, तीन वेळा झालं ना?
नाही, दोनदा झालं.
आता सोडूच नको ग.
आजच्या दिवस आंघोळ करायची रोहित भाऊजी.
दादा काय टाकतोय आणून?
दादाने सगळे फुलं आणून.
त्याचा गंध गंध पुसलाय ती हे कर.
थांबा आता, राहू द्या नाही काय.
शिंदे सर पोरं शाळेत यायची नाही.
अण्णा इकडं.
म्हणलं काय टेप आहे गाड्या माझ्या ध्यानात सुद्धा नाही म्हणलं तुम्हाला हळद हिच्या मधुराच्या मम्मीने बी तसंच केलं.
निघली का नाकातून?
मधुराच्या मम्मीच्या ध्यानात आले, पुन्हा मधुराची मम्मी गेली आणि त्यांनीच जाऊन आणली आणि आम्हाला
चारली पाहिजे बरं का?
चारायची.
ओ भाऊजी
फक्त नाकात घालू नको.
बस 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 बस, भाऊजी लय गोर होत्याल, बस.
आप्पा हो गेली तर सगळी आता संपावली तुझी निम्मी, तुला निम्मीच शेवली.
ठेवूच नको काय त्यांना.
थोडी असू दे, बस झालं.
तोंडात घातली.
गेला असेल.
नाही.
थोडी थोडी ही कर. हा.
असं बोट दाबायचं एक एक असं.
काय की तू तिथं बस, तिच्या बाजूने बोलू नको.
मम्मी पण माझा एक प्रश्न आहे, असला अन्याय आहे का?
हे बघ की
बस बस बस.
झालं झालं.
चालली का?
हा, खाल्ली खाल्ली खाल्ली.
अगं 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 अगं, काय खरं नाही, नको रे तोंडात घालू.
रुमाल आणा किती जात आहे, रुमाल आणाय आणलाय का?
आणलंय की दिलं होतं की मी ह्याच्याकडे.
तोंडात काय घालते परत पुसायचे.
काय नाही ती ही आबा आले ते कांद्याचं बी मोजायला. आमच्या वेळेस तर बाई रेशमावहिनी एकटीच होती आणि रेशमावहिनी बोलतच नव्हती माझ्या वेळेस, नुसती एका बाजूला बसायची
हा.
हा, त्यावेळेस मला
आणि त्यांची एवढी लोक की सगळी माझ्याकडे नाही. किती झालं?
हो, वहिनी तेवढ्या धडाकेबाज होत्या.
दोन वेळा झाला, आणि एकदा भाऊजी.
दुसरं कोणी असतं तर मग तर अजून बी बसल्या असत्या.
कोण?
तुम्ही तेवढं धडाकेबाज होता त्यावेळेस.
हो मग काय.
नेनू बी गेलती ना.
ज्ञाना नाही, एकदा एकदा.
झालं बाई. एकदा अजून. हा.
ज्ञानेश्वरी.
हो म्हणजे काय?
आणू चल.
नाही.
Cheating cheating.
Cheating काय
खाल्ली नाही, खाल्ली नाही.
झालं आता ओके.
झालं ना पाणी?
मधुरा पाणी पाणी.
आणि ते काढलं बाशिंग कोण सोडायचं?
पाणी नाही, ती काकणं बाशिंग ती वाळायची की.
हा,
सांग की आता ती कसं असतं ते.
ती काकणं बाशिंग नाही का सोडायची आत्या?
भाऊजी तुम्ही आधी सोडायचं हिच्या एका हाताने हिच.
तुम्ही एका हाताने हिचं सोडा ही, आणि तिने नंतर तुमची दोन हाताने सोडायचं.
आणि ते काय म्हणायचं असतं?
परत वळतानी तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळ, तू जावं तू जाय मी जाईन तिकडं तो यावं, असं नाव घ्यायचं म्हणायचं असतं.
काहीतरी. हा, असं काहीतरी. हा, बोलतात बरोबर असं.
तिला मच्छर
ती लई गाठणी जाम बसली असते.
आता हो दे, वाजू दे चार, पण 4 वाजूस तर होईना सोडा.
हा, हा.
तुम्हीच बांधलं या.
गाठण आहे का? सरक गाठण आहे का?
नाही.
त्याला अशी गाठणीचा मुद्दा बघून दे की अशी Reshma.
जरा ढिल्ल बांधायचं की. सोडा सोडा, दोन हाताने सोडा.
हा मावशी, 5 मिनिटं होऊन दे की.
एका हाताने, दोन्ही हाताने.
एकच आहे ना?
दोन.
दोन असतील हो.
दोन आहेत.
बांगड्या थोड्या मागं सर.
माग दिन चल दूध पाजती.
राहून दे की आता, इथं राहून दे.
नका हाणू गप.
तो कसलं मग पोपट्यानं पाय केलं तर आंघोळ केलेली बघ.
दुसरं बी सोड की ती काय आहे या?
काय चव तर ठेवली का?
तेच आहे.
हा, मग सोड.
काय घेते तू?
बघ बाळ, बघ हो.
चिवीला चिऊ तुम्हीच बांधले.
रडतंय का बाळ? हो.
नाही नाही, ही पहिली मी एक बांधले.
भूक लागली तुला? काय खायचं?
एक
हा?
एक हळदी टायमिंगला, एक लावणी टायमिंगला बांधला असतो भाऊजी.
त्रिशा, त्रिशा कोणाचं नाव आहे?
हा, तसंच वाडा हळू. हा.
मला वाटलं गेलास ना मी रात्री.
आता तू हे जे सोड.
हा, थंड लागतंय ना?
दोरा सरक गाठणीचा वाढायचा दोरा.
बघितलं का ना?
हा, तू सोड आता.
पण आधी हात लावायचं.
ही निघाली ना बाहेर.
अगं ही काय झोपायचं टायमिंग आहे का?
वरतीच उचलून काढ.
हा,
वरतीच काढ.
सरक गाठण असं.
दावा झालं का?
झालं झालं. आता दावा होत, दावा बांधणाऱ्या लोक घेऊन ये.
बरं त्याला
जावा जा.
बनलंच पाहिजे असतं.
नसतं काय नसतं.
आणि वय तिने काय म्हणायचं असतं मग?
ओ, पण तुम्ही दोघांनी एकाने नाव नाही घेतलं.
नाव नाही येत.
आता नाव घेतली.
बाकी हिने पण म्हणायचं असते काहीतरी.
हा, एकतानी काय म्हणायचं असतं?
नाही, आता तिने नाही काय म्हणायचं, तिने कुठं काय म्हणायचं?
तिने काय नाही यायचं माग आपलं.
नाही तिने ती रात्री म्हणते.
काय म्हणते की आता?
नाही म्हणायचं.
दारा रात्री म्हणते दोघांची.
हो.
आता नाही ती म्हणत.
आता ती ही कुठं तरी. हा, काय म्हणते?
तीन वेळा म्हणा की.
हा, विचारा की अगं तुम्ही
अहो आता तुम्ही विचारलेलं चांगलं विचारा.
तुम्ही विचारायचं असतं. काय बघते?
बस तीन बाऱ्याचा असतं.
तीन वर.
झालं.
मला की आता विचारा की काय बघता म्हणून.
नेहा मांडी बसत जाते.
मावशी विचारते.
एवढा चान्स आहे तुला.
सुनमुख बघते.
आरसावरती.
आरसावर बघा की दोघाचा चेहरा दिसतोय का बघा.
ज्ञानू, ज्ञानू.
मग ना.
आरशातला मागणं फोटो काढ. हा, तिघ जण आली पाहिजे त्यात.
तीन वेळा.
झालं ते काय आणलंय ते आता.
तुझा हात, तुझा मोबाईल येईल. तू वरनं काढ की थोडा.
देताना फोटो काढाय.
हा.
कोणतरी.
काय बघता? काय बघताय? काय बघता? हा, सुनांचं सुनाचं तोंड दिसलं का आशात पण?
दिसलं की म्हणून ना.
दिसलं ना. चला आता आंघोळ्यांचं काम. असलं काय?
झालं का?
उठ का, उठ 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 उठ. भाऊजी उठून नसतं जायचं त्याच्या बाहेर, त्याच्या बाहेर नसतं जायचं.
बर.
झालं किती वेळा उठायचं?
आंघोळच करायची की आता.
हा, मारपीच कर.
मार.
आता डोक्यात कोच.
हळद निघली पाहिजे तोंडाची बर का.
नाही, बस आता झालं. किती वेळा झालं? बस खाली आता.
झालं बाई तिथं.
झालं की आता किती वेळा?
आता डोक्यावर पाणी नको ओतायला आता.
अजून दोनदा राहिलं की.
भाऊजी फक्त पाच तांबे घालायचे दररोज बसू.
पाणी बघ गरम आहे तुझं.
आणू.
तांबे कशाला? ह्यानेच घालायचं
बस झाला. हा,
का तांबे घालायचं?
झाला तांब्या हा.
नाही घाला, जग जग असू द्या, घाला.
घाल. पाच घाला, डोक्यावर नको होतं.
तुम्ही नसतं घ्यायचंय, आम्ही द्यायचं असतं.
बरं असून द्या.
पाणी मधुर दे ना पाणी.
ए ए, बास किती जाताय? काय चेष्टा लावली मग? बास की आता.
गा-
मला काय तुमच्या
काय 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 काय?
मावशे.
पाच वेळा होता, पाचच वेळा.
हो हो, काका काका.
चार वेळा झाले.
हा, एकदा होता भाऊजी.
काय काय काय?
पुढं वाक अंगावर येईल.
डोक्यावर फक्त वगैरे.
नाही होत.
होय दिदा ताई, बास की आता. कशाला तिला गारटावताय उगं?
लय थोडं वत झाले का?
झालं. ए वत भाऊजींना.
लय का बाजू घेताय अय आता? लय कशाला बाजू घेताय?
मग
आम्ही हाय भाऊजी, हाय भाऊजीच राहिले.
आता काय?
इकडे ये, आणि
वाचा की मस्त पैकी.
जा जा पाणी.
सागर काका म्हणा, मला रोजची सवय नाही, काय फरक पडत.
जा ना, जा भैया जा, दादा जा की.
पाच वेळा वत.
घर पण राव.
गरम तरी कशाला? हा, बस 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 आता बसा.
हा, झालं.
आम्ही आंघोळ केल्या त्या असं येडगत करतोय या.
हे आता घाला की. सगळ्यात पाणी.
होय, आता बंद कर.
हा, झालं.
कपडे भिजत्यान, कपडे भिजत्यान, मेहनत वाया जाईल.
ए, पोरं बघ, पोरं बघ, पोरं बघ.
ए, पाणी आहे का दुसरं?
चला.
हा?
जाऊ द्या आता यांचं.
बाथरूम मध्ये.
ए, बस करा, ती बाथरूम मध्ये आंघोळ करायला जाऊ द्या.